नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. आयटीतील कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हल्सला अचानक आग लागली. यामध्ये 4 जणांचा होरपळून मृत्यू झाला, तर 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. कंपनीपासून काही मीटर अंतरावर असतानाच वाहन आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. आग लागताच पुढील बाजूस असणारे कर्मचारी बाहेर पडल्याने त्यांचा जीव वाचला. मात्र मागील दरवाजा उघडला न गेल्याने चौघांचा दुर्दैवी अंत झाला. कंपनीत सुखरूप पोहोचायला केवळ 2 मिनिटांचा फरक पडला, अन्यथा जीव वाचले असते अशी चर्चा घटनास्थळावर सुरू होती. मिळालेल्या माहितीनुसार सुभाष सुरेश भोसले वयवर्षे 42 राहणार वारजे, शंकर शिंदे वयवर्षे 58 राहणार नऱ्हे, गुरुदास लोकरे वयवर्षे 40 राहणार हनुमान नगर कोथरूड, राजू चव्हाण वयवर्षे 40 वडगाव धायरी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर जनार्दन हुंबर्डेकर चालक वयवर्षे 57 राहणार वारजे, संदीप शिंदे वयवर्षे 37 राहणार नऱ्हे, विश्वनाथ जोरी वयवर्षे 52 राहणार कोथरूड, विश्वास खानविलकर पुणे, प्रवीण निकम वयवर्षे 38, चंद्रकांत मलजी वयवर्षे 52 राहणार दोघेही कात्रज अशी जखमी झालेल्यांची नावे असून विश्वास कृष्णराव गोडसे, मंजिरी आडकर, विठ्ठल दिघे, प्रदीप राऊत हे सुखरूप बाहेर पडले आहेत. फेज 1 मधील विप्रो सर्कलपासून पुढे आल्यावर सकाळी 8च्या सुमारास चालकाच्या पायाखालील बाजूस टेम्पोला अचानक आग लागली. चालक आणि पुढील बाजूला असणारे कर्मचारी खाली उतरले, मात्र दरवाजा वेळेवर उघडला नसल्याने मागील बाजूस असणाऱ्या 4 जणांचा होरपळून मृत्यू झाला, तर 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना पुण्यातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असून यातील दोघांची प्रकृती गंभीर असल्याचे समजते.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.